नमस्कार मित्रांनो, मी सुशांत काटे, SK Marathi Adda चॅनलवरती सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, येत्या बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी श्रीराम प्राणप्रतिष्ठा सोहळा आयोजित केला आहे आणि या प्रतिष्ठापनेचं औचित्य साधून व छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त महाराष्ट्र सरकारकडून आनंदाचा शिधा देण्याचा उपक्रम राबवण्यात येत आहे. असा आनंदाचा शिधा वाटप करण्याचा निर्णय आज म्हणजेच दहा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र शासनाने घेतलेला आहे. तर ह्या निर्णयामध्ये नागरिकांना कोणकोणत्या वस्तू मिळणार आहेत तर याची डिटेल्स आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, श्रीराम प्राणप्रतिष्ठा सोहळा तसेच छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त बावीस जानेवारीपासून पात्र शिधापत्रिका धारकांना आनंदाचा शिधा देण्यास मंत्रिमंडळाची मान्यता मिळालेली आहे. आता याच्यामध्ये कोणकोणत्या वस्तू मिळणार आहेत? साखर, खाद्यतेल, चणा डाळ, रवा, मैदा आणि पोहे या सहा वस्तू समाविष्ट असलेला आनंदाचा शिधा राज्यातील सुमारे एक पॉईंट अडुसष्ट कोटी शिधापत्रिका धारकांना मिळणार आहे. राज्यातील अंत्योदय अन्न योजना व प्राधान्य कुटुंब शिधापत्रिका धारक तसेच छत्रपती संभाजीनगर व अमरावती विभागातील सर्व जिल्हे, नागपूर विभागातील वर्धा या चौदा शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यातील दारिद्र्य रेषेवरील केशरी शेतकरी शिधापत्रिका धारकांना आनंदाचा शिधा आनंदाचा शिधा वितरित करण्यात येणार आहे. आणि या आनंदाचा शिधा वितरणाकरता जवळजवळ पाचशे एकोणपन्नास पॉईंट शहाऐंशी कोटी रुपयाचा अंदाजे खर्च होणार आहे. या खर्चास मंत्रिमंडळाची मंजुरी मिळालेली आहे आणि हा आनंदाचा शिधा तुम्हाला प्रतिसंच शंभर रुपये या सवलतीच्या दरात वितरित करण्यात येणार आहे. अशा प्रकारे श्रीराम प्राणप्रतिष्ठा सोहळा आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त महाराष्ट्र सरकारकडून आनंदाचा शिधा वितरित करण्यात येणार आहे आणि ह्या या उपक्रमाचा लाभ घ्यावा असं असे आवाहन महाराष्ट्र शासनाकडून करण्यात येत आहे.